नाशिक वाहतूक पोलीस आणि अशोका मेडिकव्हर हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमानं नाशिक जिल्ह्यात सुरक्षित वाहतूक अभियान या अभियानाची सुरुवात करण्यात आली. या अभियानाचा मुख्य उद्देश नाशिकच्या नागरिकांमध्ये वाहतुकीचे नियम पाळण्याची जनजागृती करणं आणि सुरक्षित वाहतुकीचा प्रसार करणे आहे. या उद्घाटन सोहळ्यात मुख्य अतिथी म्हणून पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी आणि सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचा सत्कार हॉस्पिटलतर्फे करण्यात आला. यावेळी मान्यवरांनी अधिक माहिती दिली आहे. अशोका मेडिकल हॉस्पिटलतर्फे सुरक्षित वाहतूक मोहिमेअंतर्गत जनजागृती मोहीम, कार्यशाळा आणि वाहनचालक आणि पादचाऱ्यांशी थेट संवाद साधण्यासारख्या विविध उपक्रमांचा यात समावेश असेल. नाशिक ट्रॅफिक पोलीस आणि अशोका मेडिकवर हॉस्पिटल एकत्रितपणे या अभियानाच्या माध्यमातून सुरक्षित ड्रायव्हिंगचा संदेश जिल्ह्याच्या प्रत्येक कोपऱ्यात पोहोचविण्यासाठी कार्य करतील. या कार्यक्रमाला पोलीस उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक पोलीस आयुक्त सुधाकर सुरडकर, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संतोष नरुटे, डॉक्टर शेखर चिरमाडे, डॉक्टर चेतन बिजवाल, डॉक्टर अजय हिरकाणीवार, केंद्रप्रमुख अनुप त्रिपाठी, मार्केटिंग हेड शिवकुमार रोहाडे यांच्यासह डॉक्टर, कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. प्रतिनिधी दामोदर थोरात, maharashtra samachar, नवीन नाशिक.
आज आपण आपले DCP साहेब यांच्या हस्ते एक उपक्रम राबवत आहोत. त्यामध्ये आपण ही जी ॲक्सिडेंट झालेली गाडी आहे ही आपण शहरामध्ये वेगवेगळ्या चौकांमध्ये डिस्प्ले करून ॲक्सिडेंटबद्दल अवेअरनेस निर्माण करतो आहोत. मी एक न्यूरोसर्जन म्हणून एवढं सांगतो तुम्हाला की माझ्याकडे रोजचे ॲक्सिडेंटचे पेशंट येत असतात आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे की डोक्याला जेव्हा मार होत लागतो तेव्हा बऱ्यापैकी सिरियस पेशंट असतात, त्यातनं बरेचसे पेशंट मृत्यू पावू शकतात, पेशंट कोमामध्ये जातात आणि त्याची कॉस्ट ऑफ ट्रीटमेंटसुद्धा खूप खूप महागडी असते. आणि मोस्ट जे जे हे पेशंट जे असतात हे युजली सगळे यंग गटातले लोकं असतात, साधारणपणे 20पासून ते 45ले म्हणजे घरातले कर्ते लोकं असतात, तेच लोकं बाहेर जास्त गाडी चालवत असतात. आणि यांचा जेव्हा ॲक्सिडेंट होतो आणि जेव्हा ते ॲडमिट होतात किंवा मृत्यू पावतात तेव्हा पूर्ण फॅमिलीचा पूर्णपणे आधार गेलेला असतो. त्यांच्या बायका मुलांवरती फार मोठी याची पाळी येत असते त्याच्यामध्ये. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे की हे ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून सगळ्यात जास्त आपण त्याच्यावरती अवेअरनेस करायला पाहिजे. ॲक्सिडेंट झाल्यानंतर तर आम्ही आहोतच, तर पण ॲक्सिडेंट होऊ नये म्हणून आम्ही ही अवेअरनेसची जी उपक्रम हाती घेतला आहे यामध्ये आपण ओव्हरस्पीडिंग टाळायला पाहिजे आणि त्याचप्रमाणे कार चालवत असाल तर सीटबेल्ट लावायला पाहिजे, नंतर मोटरसायकलवरती हेल्मेट हे वापरायला पाहिजे. आणि ह्या गोष्टी घेतल्या तर जवळजवळ 70% हे इम्पॅक्ट जो असतो ॲक्सिडेंटचा हा कमी होऊ शकतो.
मेडिकवरतर्फे नाशिक जिल्ह्यामध्ये एक अपघाताची व्हेकल फिरवली जाणार आहे, ज्याच्यामध्ये अपघात होऊ नये याकरिता जाणीव जागृती करण्यात येणार आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे. आज आपण बघतो की अपघाताचं कारण जर बघितलं तर अतिशय धोकादायक पद्धतीने वाहन चालवणे आणि चालकाच्या चुकीमुळे बरेचसे अपघात होतात. 80%च्या वरती त्याचं प्रमाण आहे आणि म्हणून जो कोणी वाहक असेल याच्याकरिता किंवा त्याची जाणीव जागृती व्हावी म्हणून हा जो उपक्रम घेण्यात येत आहे, अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम आहे. आज आपण भारतामध्ये पण बघतो 4.75 लाख अपघात होतात आणि त्या अपघातांमध्ये जवळजवळ 1,60,000च्या आसपास हे मृत्यू पावतात. आणि जो ॲक्टिव्ह एज ग्रुप असतो 26 ते 55 वयोगट, या वयोगटातील या व्यक्ती असतात. या व्यक्ती अपघातात मयत झाल्यामुळे त्यांच्या कुटुंबावरती अतिशय वाईट परिस्थिती ओढवते आणि म्हणूनसाठी हे जाणीवजागृती करणं आवश्यक आहे, जेणेकरून आपले ही जी राष्ट्रीय संपत्ती आहे, जो काही 1,60,000पर्यंत व्यक्ती मयत पावतात, ही राष्ट्रीय संपत्ती वाचवण्याकरिता जाणीवजागृती होणे आवश्यक आहे. आणि त्याच्यातून आपल्याला जे काही कुटुंबावरती वाईट परिस्थिती ओढवते, ही पण आपल्याला टाळता येईल आणि आपल्या जो काही आर्थिक याच्यामधून जीवित आणि आर्थिक जो काही लॉस होतो आणि त्याच्यातून सामाजिक समस्यासुद्धा उद्भवतात, हे आपल्याला टाळता येतील. त्याकरिता हा उपक्रम सर्व जिल्ह्यात घेण्यात येणार आहे. या उपक्रमासाठी आमच्या पोलीस प्रशासनातर्फेसुद्धा चांगल्या प्रकारचं सहकार्य राहणार आहे. वेगवेगळ्या चौकांमध्ये वेगवेगळ्या ट्रान्सपोर्ट असोसिएशन्स असतील, ST महामंडळ असतील, या सर्व ठिकाणी हा उपक्रम घेण्यात येणार आहे.
जे अभियान दरवर्षी राबवत आलेलं आहे, तर यावर्षीही त्याच अनुषंगाने मेडिकवर समूहाने नागरिकांसाठी मेडिकवर समूह हा 12 देशामध्ये आरोग्य सेवा प्रदान करत आलेला आहे. अशोका मेडिकवर हॉस्पिटल हे भारतातील मेडिकवर रुग्णालय आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि महाराष्ट्रात पसरलेली आहेत. दरवर्षी लाखो रुग्णांवर या रुग्णालयात.